बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. ज्या ठिकाणी घटना घडतात त्या ठिकाणी जाऊन आम्ही नेमकं काय झालेलं आहे हे आम्ही तुम्हाला सतत वेगवेगळे ग्राउंडचे रिपोर्ट दाखवतोय. मी आता उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या इर्ल्या गावात आहे आणि या गावामध्ये ज्या ठिकाणी उभा आहे मी त्या ठिकाणी रात्री पाऊस पडला. 2 दिवस झालं या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये पावसानं झोड लावलेली आहे आणि अशा या पावसामध्ये इथं घर पडलं इर्ल्यामध्ये आणि इथं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. कशी परिस्थिती आहे बघा, इथं बघा, याच ठिकाणी इथं पत्रे आहेत आणि मी जिथं उभा आहे.
30 आहे, 30.
बर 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 काय
हे शेरडाला खायचं आहे.
बर, हे बघा याच्यामध्ये सोयाबीन आहे.
वर तोंड करून बोला. तांदूळ आहेत.
हा. हे सगळं मातीत गेलं किती?
मातीत गेले.
हा?
गेले माती समजे.
मध्ये त्याच्यात बी मातीच आहे की?
हा, मातीच आहे ते
शासकीय का हे आहे, त्यांनी तात्काळमध्ये देण्यात यावी त्यांना मदत, घराची बी आणि इतर साहित्याची बी.
बरं, आणखीन आता ज्या ज्या ठिकाणी ज्याच्यावर भाकरी करायचा तवा असतो, इथं हा तवा म्हणजे हा सुद्धा मातीत गेला होता. हे पीठ आहे त्याच्यामध्ये, हा सुद्धा मातीत गेला होता. हे पीठ आहे त्याच्यामध्ये, खडे माती गेली सगळी आहे बघा पिठामध्ये सुद्धा. पैसे आहेत का नीट करा तुम्हाला?
कुठलं साहेब आहे साहेब, पैसे पैसे नाही ना काही.
इथले जाऊ का तुम्ही बाहेरच्या?
मी बहीण आहो त्याची.
पुण्या गावात राहता?
मदत व्हायला पाहिजे. ह्यांची मुलं ते दोन्ही बी इथं नसते, ती मुलगी नांदायला आहे, ह्यांची मालकीन माहेरात असते.
काय सगळं झाकून गेलं.
किती वाजता झाले?
अवघड आहे, त्यांची बिकट परिस्थिती आहे. त्यांना उभा राहायला जागा नाही आता, निवारात नाही कसला.
थेट दृश्य दाखवतोय आम्ही तुम्हाला.
माणसं आहे ती मग त्यांचे पैसे काय आहे आता बसायला जागा नाही.
लय गंभीर परिस्थिती आहे त्यांची आता सध्या तर. त्यांना राहायला पण जागा नाही, त्यांना खायला नाही, काहीच नाही. त्यांची सगळे भांडे हे सगळे उद्ध्वस्त झालेले आहेत.
मग एकटा करून खातो तर त्याची त्याला काय त्याची नुकसान झाली तेवढी तरी मिळावी अशी अपेक्षा, बाकी काय नाही.
दानशूर व्यक्ती असतील, लोकप्रतिनिधी असतील, यांनी या कुटुंबाला मदत करणं गरजेचं आहे. बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. ज्या ठिकाणी घटना घडतात त्या ठिकाणी जाऊन आम्ही नेमकं काय झालेलं आहे हे आम्ही तुम्हाला सतत वेगवेगळे ग्राउंडचे रिपोर्ट दाखवतोय. मी आता उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातल्या इर्ल्या गावात आहे आणि या गावामध्ये ज्या ठिकाणी उभा आहे मी त्या ठिकाणी रात्री पाऊस पडला. 2 दिवस झालं या उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये पावसानं झोड लावलेली आहे आणि अशा या पावसामध्ये इथं घर पडलं इर्ल्यामध्ये आणि इथं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अतिशय गरीब परिस्थिती आणि इथं शेळ्या पण आहेत, एक शेळी पण दगावली आहे त्या ठिकाणी. रात्री इथं मुसळधार म्हणजे पाऊस पडला आणि त्या पावसामध्ये इथं घर पडलंय. आता ज्यांचं घर आहे आणि कशी परिस्थिती आहे बघा, इथं बघा, याच ठिकाणी जिथं घर पडलंय त्या ठिकाणी मी आता आहे. इथं एक शेळी पण दगावली आहे बघा, इथं आहे का? इथं दाखव. आता याच्यानंतर दुसरी पण आहे त्या ठिकाणी, तिकडं एका शेळीचा पाय पण मोडलेला आहे. आणि हे जे शेळ्या आहेत ते सगळ्या ह्या घरामध्ये होत्या. नागरिक पण आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडे नंतर जाणार आहेत. मात्र परिस्थिती कशी झाली मी तुम्हाला एक नजर टाकतो त्याच्यावर. इथं हे घर होतं आणि विटाचं घर आहे इथं, आणि इथं पत्रे आहेत खाली पडलेले असे, इथं पत्रे आहेत. आणि मी जिथं उभा आहे ना तिथं हे बघा, हे थोडं थांबा, थोडं थोडं थांबा, थोडं थोडं थांबा, थोडं थांबा.
इकडे या, ज्यांचं घर आहे त्यांच्याकडून आपण थेट जाणून घेऊया प्रकरण म्हणजे घटना कशी घडली, नेमकं काय प्रकार झालाय आपण जाणून घेऊया. इथं ज्या ठिकाणी घटना घडलेली आहे त्याच ठिकाणी आहे मी आता. काय मामा, काय नाव आहे तुमचं? इकडे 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 कॅमेरा आपला.
माझं नाव
काय नाव आहे तुमचं? पडचाल खाली दामान दामान.
माझं नाव हरी हरी जुळापा वाघमारे.
असं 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 थोडं थोडं असं थोडं उभं राहा. इकडे या थोडं, इकडे इकडे. हा हा, उभं राहा. हा चला ठीक आहे. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव हरी जुळापा वाघमारे.
बरं, काय झालं बरं रात्री नेमकं कसं काय घडलं होतं?
अचानकच पडलं साहेब हे.
हा, पाऊस चालू होता इथं?
हा होय.
किती वाजता झाली?
संध्याकाळी झाले. हा, पहाटे पहाटे झाले, पहाटे झाले.
ऐकू येत नाही का थोडं?
होय, थोडं कमी येते.
बरं बरं बरं. बरं मला सांगा, किती शेळ्या आहेत? तुम्ही काय काम करता?
शेटाच लागतो साहेब मी.
हा, होय.
हा,
किती आहेत शेळ्या?
30 आहे, 30.
बरं बरं बरं. तुमच्या शेळ्या आहेत का दुसऱ्याच्या आहेत?
नाही नाही, माझ्या जायच्या साहेब.
तिकडे विचारू विचारू सांगायला लागलं म्हणून म्हणलं.
नाही नाही नाही,
बरं बरं
माझे जायचे शेजार, दुसऱ्याचे कोणाच्या याच्यात काही नाही.
बरं, इथं राहत होता तुम्ही?
हितच राहतो साहेब.
ह्याच्या खाली काय काय पडलं दाखवा बरं जरा. बघा, जिथं घटना घडली ना तिथंच मी काय नेमकं कशी परिस्थिती आहे, काय झालंय नेमकं दाखवतो मी तुम्हाला. इथं दाखवा, इथं हे बघा, इथं कसं झालंय बघा हे. थांबा थांबा,
हे बघा, ही गाजर आहे साहेब, ह्याच्या खाली पसारा अडकलाय.
हे काय आहे इथं? इथं दाखवा बरं काढून याच्यातलं काय
हे शेरडाला खायचं आहे.
बरं. हे बघा, याच्यामध्ये सोयाबीन आहे. म्हणजे सगळं असं नुकसान झालं या घरामध्ये. त्यात काय तिकडं त्याच्यात त्यामध्ये त्याच्यात
ह्याच्यात तांदूळाचं साहेब खायचं.
हा हा हा, दाखवा बरं काढून. बघा, या इर्ला गावामध्ये इथं घर पडलेलं आहे आणि इथं किती नुकसान झालंय, कसं नुकसान झालंय मी तुम्हाला दाखवतोय. पावसामुळे घर पडलंय आणि या घरामध्ये सर्व त्यांचा घरचा संसार पूर्ण त्या मातीखाली गेलेला आहे. म्हणजे आज हे कुटुंब आहे ते उघड्यावर आलंय. दाखवते ते मामा आपल्याला काढून. बघा, सगळं माती झालं त्याचं. दाखवा, जवळ दाखवा. काय त्याच्यामध्ये?
हे बघा साहेब, तांदूळ आहे.
हा
वर अलीकडे तोंड करून बोला. तांदूळ आहेत.
सगळं मातीत गेलं किती?
मातीत गेले, गेले माती समजे.
मध्ये त्याच्यात मातीच आहे की.
हा, मातीचा आहे त्याच्या साहेब.
मग आता त्याच्यात दुसरं काय अजून?
कॅमेरा जवळ दाखवा नेमकं काय आहे त्याच्यात, बघू आपण नेमकं मातीखाली कसा पसारा सगळा साहित्य हे ते गेलंय. काढा दाखवा, इकडे दाखवा, इकडे पण दाखवा थोडं, इकडे दाखवा कॅमेरा थोडं सारखा. बघा याच ठिकाणी जिथं मातीमध्ये संसार गेला त्यांचा, एक गरीब कुटुंब आहे इरला गावातलं. तुम्ही हे बघायचं नाही नुसतं, यांना मदत सुद्धा करायची आहे. बघू आपण नेमकं काय खराच प्रपंच यांचा मातीत गेलाय का नाही, बघूया आपण. हे बघा दाखवतोय, थेट बघूया आपण दृश्य. हे बघा, अरे बापरे, हे बघा किती वाईट परिस्थिती आहे कुटुंबावर. हे बघा, हे बघा, हे माती गेली हे पीठ सगळं हे पिठामध्ये. बघा जे आहे ते दाखवतोय आम्ही तुम्हाला रिअल मध्ये काय जे काय घटना घडली त्या ठिकाणी जाऊन नेमकं कसं आहे आणि काय परिस्थिती आलेली आहे लोकांवर. पावसामुळे घर पडले आणि घरामध्ये सगळा संसार त्यांचा जे आहे ते मातीमध्ये गेलेला आहे. इथं इकडे दाखवा, इकडे इकडे काय आहे बघा, इकडे दाखवा. हे बघा इथं. ज्या ज्या तव्यावर भाकरी भाकरी करायचा सुद्धा तवा जो असतो ना, हे बघा इथं अडकलाय मध्ये. बघा कशी परिस्थिती आहे तशी दाखवतो मी तुम्हाला. हे बघा इकडे दाखवते, इकडे द्या. हे बघा हा तवा त्यांचा घराचा, म्हणजे याच्यावर भाकरी करायचं होतं, मात्र सगळा संसार त्यांचा मातीखाली गेलेला. आता या कुटुंबावर आता उघड्यावर पडलंय कुटुंब हे सध्या. तुम्ही बोला बरं एकदा, काय तुमचं काय नाव आहे?
मी दीपक कांबळे.
बरं, काय ते हातात तुमच्या?
दीपक भाऊराव कांबळे.
बरं, कशी परिस्थिती आहे बरं सध्या आता ही?
परिस्थिती 2-3 दिवस पाऊस सतत चालू असल्यामुळं एकतरी ह्यांना घरकुलाचं म्हणजे घर असं पडायला झालेलं असताना सुद्धा ग्रामपंचायत काय लक्ष द्यायचं काम नाही. मग त्याच्यामुळं बाबा ही 2-3 दिवस ही सारखा पाऊस चालू असल्यामुळं ही घरा मातीचं न विटाचं असल्यामुळं ते पाणी मुरून पडलंय. ते सगळ्या शेळ्या हे ते त्यांचा पूर्ण ह्या विटाखाली होत्या, पण ही आजूबाजूच्या सर्व मुलाने येऊन हे सर्व शेरड ही ते काढल्यामुळं बाकीची जीवितहानी टळली म्हणायचं. नाहीतर सदरील व्यक्तीचं पुन्हा काहीच खरं नव्हतं. समजा जर ती सगळ्या शेळ्या जर मेल्या पिल्या असत्या ही ती, तर पुन्हा त्यांना बी लागलेलं आहे, पाठीत पडले ही ती दगड ही ती. आणि सदरील व्यक्ती ही एकटेच करून खाते असं, म्हणजे मालकीन ही ती नाही, असं बाहेरगाव गेलेल्या होत्या. हा.
मग आता हे तर आता उघड्यावरच झालं सगळा संसार.
हा, मग ग्रामपंचायतनं म्हणा किंवा प्रशासनानं होता होईल एवढं तात्काळ त्यांची झालेली नुकसान भरपाई आणि त्यांना राहण्यासाठी घर दुसरं नाही, हीच घर त्यांना राहण्यासाठी असल्यामुळं होता होईल एवढं प्रशासनानं तात्काळमध्ये त्यांना राहण्याची सोय करून देण्यात यावी आणि त्यांना जी काही नुकसान भरपाई झालेली आहे ती त्यांचे बाबा शेळ्याची म्हणा किंवा त्यांचं प्रपंचाचे साहित्याचं जे नुकसान झालेलं आहे ते तात्काळमध्ये त्यांना देण्यात यावं आणि त्यांचं एक बाबा उपजीविकेचं साधन आपलं त्यांचे त्यांना घर पेर राहतं ही ग्रामपंचायतनं म्हणा किंवा ह्यांनी तहसील म्हणा किंवा जे काय कोणचं प्रशासकीय काय हे आहे त्यांनी तात्काळमध्ये देण्यात यावे त्यांना मदत, घराची बी आणि इतर साहित्याची बी.
बरं, आणखीन आता ज्या ह्या घराचं काय नुकसान झालं आपण एक परत एकदा नजर टाकूया आपण त्याच्यावर. मी इर्ला गावात आहे आणि इथं पावसानं घर पडलं. नेमकं कशी परिस्थिती आहे, हे कुटुंबावर काय अवस्था आहे सध्या, त्यांची कशी परिस्थिती आहे आणि इथं नेमकं साहित्य जे आहे घरातलं, घर पडलं आणि मातीत पूर्ण त्यांचा प्रपंच आहे, संसार पूर्ण मातीमध्ये गेलेला आहे. मी आता परत एकदा नजर टाकू आपण. हे बघा, हे इथं ज्या ठिकाणी राहत होते इथं इथं त्यांची चूल होती. याच ठिकाणी चूल कुठे होती तुमची? इथंच होती का? हा, इथंच चूल होती. जवळ दाखवा कॅमेरा. इथं याच ठिकाणी चूल होती आणि इथं स्वयंपाक करून खात होते ते. हे बघा, इथं ह्यांचं ज्या ठिकाणी ज्याच्यावर भाकरी करायचा तवा असतो, इथं हा तवा म्हणजे हा सुद्धा मातीत गेला होता. हे पीठ आहे ह्याच्यामध्ये, ह्याच्यामध्ये खडे माती गेली सगळी. आहे बघा पिठामध्ये सुद्धा, म्हणजे यांच्या अन्नामध्ये पूर्ण माती गेलेली आहे. आता आता यांचं खायचे सगळे वांदे झालेले. ते त्यांची प्लेट, हे पातेलं, हे बघा, हे साहित्य घरातलं त्यांच्या. आणि इथं हे जे आहे ना, ह्याच्यामध्ये भाकरी ठेवायच्या, चटणी याच्यात, काय काय याच्यात थोडं काढा बरं, याच्यात काय या काढा काढा काय त्याच्यामध्ये. हे मातीतले काढलेत बाहेर आता. बघा किती वाईट परिस्थिती आहे या घरावर आता. म्हणजे एवढीच भाकर राहिलेली आहे यांच्या प्रपंचामध्ये शिल्लक आता. बघा इकडे हेच दृश्य मी तुम्हाला थेट दाखवतोय. बघा किती अतिशय वाईट परिस्थिती आलेली आहे कुटुंबावर, सर्व दाखवतोय मी तुम्हाला. इकडे पुढे दाखवा, इकडे इकडे पण काय त्यांचं साहित्य पडलेलं आहे घरामधलं, पातेले आहेत त्याच्यामध्ये, काय मसाला आहे, लसूण पण आहे काहीतरी, दाखवा बरं ते. हे काय बनावट नाही कुठला प्रकार, रिअल मध्ये आहे, जे आहे तेच दाखवतोय मी तुम्हाला. हे बघा, हे काय कसं साहित्य एकदम नुकसान झालेलं आहे घराचं, पूर्ण माती त्याच्यामध्ये. पूर्ण हे जे घर आहे हे पूर्ण यांचं साहित्य जे आहे घरातलं ते पूर्ण विठाखाली गेले, मातीत गेले, सगळं नुकसान मोठं झालंय. मामा आता कसं करणार आहे तुम्ही, आता कसं तुमचं पुढचं कसं जीवन आहे, आता कसं जगणार आहोत आता?
आता कसं जगायचं साहेब? मला काहीतरी जगायला काहीतरी पर्याय द्यावी लागेल की साहेबांनी. हं.
मग
आता आता काय कसं तरी याचं जीवनच जगावं तर लागेल की हो साहेब. हा मग
कोण कोण राहत होतं इथं?
मी एकटाच राहतो.
बरं, किती लेकरं आहेत तुम्हाला?
मला लेकरं 3 आहेत साहेब.
बरं.
हा.
मग मग आता कुठं राहणार होती शेळ्या, कुठं बांधणार होते तुम्ही?
आता कुठं बांधायच्या, कुठं तर बांधावे लागते शेळ्या, कुठं तर कुणाच्या तर हातापाया पडून शेरड्या कुठं तर बांधावं लागल, पुन्हा ह्याला नीट करावं लागल.
पैसे आहेत का नीट करा तुम्हाला?
कुठलं साहेब आहे साहेब, पैसे पैसे नाही ना, काहीच नाही.
तुमचा फोन नंबर आहे का तुमच्याकडे?
कुणाचा?
तुमचा.
हाय.
सांगा बरं नंबर.
अरे बघून ती.
तुमचा नंबर सांगा तुमचा.
नंबर आहे पण ती मला येत नाही साहेब, वाचता येत नाही, काय करायला येत नाही.
बरं.
हा.
बरं, आपण ह्यांचा फोन नंबर जे आहे ना स्क्रीनवर देऊ आता डायरेक्ट. मी यांच्याकडून लिहून घेतो आणि तुम्ही ह्यांना थेट, तुमच्याकडे आहे का नंबर ती?
हा.
बरं.
अरे जा की इकडे ते.
तुम्हाला आता घर फिर ग्रामपंचायतनं दिलं नाही का काय घरकुल येते?
नाही आणि नाही.
बरं, बघा परिस्थिती कशी आहे. हा त्यांचा मोबाईल आहे आणि याच्यामध्ये जो नंबर आहे ना, ते मी नंबर तुम्हाला स्क्रीनवर टाकणार आहे, जेणेकरून तुम्ही ह्यांना थेट मदत करू शकता, संपर्क करू शकता. आणि इर्ला गावामध्ये येऊन थेट परिस्थिती काय आहे, कशी परिस्थिती आहे, किती वाईट परिस्थिती आलेली आहे कुटुंबावर, मी दाखवतोय. इथं काही नागरिक पण आहेत, घटना ज्या नागरिकांनी पाहिलेली आहे तिकडे जाऊ आपण पलीकडे, तिकडं तिथं थांबलेले आहेत. शेळ्यांच्या इथं याच ठिकाणी शेळ्या राखून ते कुटुंब उदरनिर्वाह करणारं हे कुटुंब आणि ते मामा, त्यांचा संपूर्ण प्रपंच जो आहे तो पूर्ण मातीखाली गेलेला आहे. इथं काही नागरिक आहेत आता रात्री जे इथं घटना घडली, तुम्ही होता का आजी रात्री घर पडलं तेव्हा? हा? कसं पडलं घर?
पडलं असं पावसानं, पावसानं पडलं.
मग कोण कोण राहत होतं तिथं?
ते आमचा भाऊच राहतो.
बर, तुम्ही गेला का भावाकडे? नाही मग
गेल तर सकाळी आला आम्ही.
तुम्ही राहता कुठं?
इथंच राहते.
हे हातानच करून खाते का?
हातानं करून खाते.
तुम्ही देता का नाही कधी खायला त्यांना ते?
कवा देणं होतंय, ते जात शेरड घेऊन.
इथले जाऊ का तुम्ही बाहेरच्या?
मी बहीण आव त्याची.
पुण्या गावात राहता?
वरवड्यात.
बरोबर. त्यांची बहीण आहेत, रात्री ते आले होते. इकडे नजर दाखवा एकदा. हे पत्रे खाली आणि पत्र्यावर पडलेले विठा, ते पलीकडे पण तिथं ते पण घर पडलेलंच आहे त्यांचं. ज्या घरातून मी आता बाहेर आलो त्या त्या सुद्धा घराची अवस्था अतिशय दुरावस्था झालेली आहे. इकडे पत्रे पडलेले आहेत. इथं शेळ्या आहेत ह्या. हे बघा, ह्याच शेळ्या आहेत. जवळ दाखवा, पूर्ण माती खाली गेलेले होते. ह्यांच्या अंगावर सुद्धा सगळी मातीच आहे. होय, कोणी काढले शेळ्या ही?
शेळ्या होय. त्या आमच्या मुलांनी काढल्या. तेव्हा त्या मुलानं ते दोघं तिघ जण मुलं आणि जावई हे असे समजेच आमचे माणसं पळत आले.
बरं, कशी परिस्थिती आहे बरं?
7-8.
हा, पुन्हा काय झालं?
समजे पळत आले आणि उभा खाली शाळा खालीच होत्या बुजलेल्या. मग काढल्या त्या पोराने समजेने काढलं, पत्र उपसून काढलं, शाळ्या ओढून काढल्या. ओढून काढीस तो कोणाचं पाय मोडलं, कोणाचं तोंड फुटलं, ती काय ती मेलं, कोणचे लंगडे झाले, ती ह्याली समजेरीच लागले शाळेत. ह्याच्यात आमचं घर उकरलं म्हणून आमच्या बी ह्यांच्या इथंच बांधित होता. हे आमच्या बी 10 शाळा इथंच बांधलेल्या होत्या.
तुमच्या बी शाळेत बुजले बुजले होते?
हा, आमच्या बुजल्या होत्या. मग आमच्या बी आणि त्यांच्या बी आमचं उकरलं म्हणून इथं बांधित होता. आणि पाऊस यायला म्हणून मध्ये बाहेर काढल्याच नाही त्या इकडे, तिथंच बांधून ठेवल्या. आणि अचानकच ती कल्ल भिताड की पडलं धडा धडा त्याच्या अंगावर. मग समजा पडल्यास पुन्हा मग बघितलं की माणसं आले पळत आले आणि काढीस तो वडीस तो ही मधीच होता, आमचा मुलगा मधीच होता, तिघ जण मध्ये होते, पण तिघाला बी ह्यांना पाठीला लागलं, आमच्या मुलाच्या पायाला लागलं, तिथेच थांबलेले होते त्यांच्यापाशी.
त्यांची परिस्थिती कशी आहे आता? मदत त्यांना व्हायला पाहिजे असं वाटतंय का?
मदत व्हायला पाहिजे. ह्यांची मुलं ती दोन्ही बी इथं नसते, ती मुलगी नांदायला आहे, ह्यांची मालकीन महाराष्ट्रात असती आणि ह्यांनी हातानच बनवून खाते.
बघा जी काय परिस्थिती आहे मी दाखवतोय. कोण काढायला होतं? होता का तुम्ही रात्री?
होय.
कसं होतं परिस्थिती, कशी होती? हा, कशी होती परिस्थिती, कशी होती?
काय सगळं झाकून गेलं.
किती वाजता झाले?
पहाटे जण झाले.
हा, मग येतो तुमच्याकडे. हा,
पहाटे झाले. हा.
सुरुवातीला कोण होतं इथं?
हा, इथे होते.
कोण? होय. या इकडं. तुम्ही होता ना?
हा.
बरं, काय नाव तुमचं?
बालाजी यादव कांबळे.
बरं, कशी परिस्थिती, काय घटना कशी घडली?
काय आम्ही इथं बांधता म्हणून आम्ही वाजल्या बरोबर पळत आलो. पळत आलो तर काय तिथं दावण होती, ती दावणीची इटा उचलू उचलू टाकल्या, चौघ पाच जण होता. पुन्हा इटा बाजूला काढू काढू शेळ्याचा आवाजच बंद, एक बी वरडेला ऐकून गेलं, सगळं इटा फेकू फेकू काढून पुन्हा त्या बाहेर काढली, मोकळी हो इकडे सोडली होती.
मग कशी परिस्थिती आता त्यांची?
आता काय परिस्थिती लय अवघड आहे त्यांची, बिकट परिस्थिती आहे. त्यांना उभा राहायला जागा नाही आता, निवारात नाही कसलाच त्यांना तर.
होय आजी, होता का तुम्ही रात्री?
रात्री आमच्या घरी होता.
कधी कळालं तुम्हाला हे?
सकाळी.
होय.
पल्ल्यावर पळत आला पुन्हा बघायला.
मग कोणी काढलं बाहेर?
गडेवानीच काढलं 4-5 जणांनी.
बघा, आज 12 जून तारीख आहे. पहाटेच्या सुमारास घटना घडली इर्ला गावामध्ये आणि इथं शेळ्या होत्या आतमध्ये त्या घरामध्ये, त्यांच्या पण पूर्ण अंगावर पडलं. शेजाऱ्यांनी काही मदत केली, मात्र एक शेळी दगावली आणि एका शेळीचा पाय मोडला तिकडे पलीकडे. बघूया आपण त्यांचं तिथं कुठं आहे ते. हे बघा इथं आहे, याच शेळीचा पाय मोडलेला आहे बघा. ही थेट दृश्य दाखवतोय आम्ही तुम्हाला. हे बघा, आणि तिकडे एक शेळी दगावलेली आहे. म्हणजे परिस्थिती इतकी वाईट होती. हो, कशी होती परिस्थिती इथं? हा, या मग इकडे.
हा, चला.
काय म्हणजे कसं वातावरण कसं होतं? कसं काय?
वातावरण बिकट होतं, पहाटे झालं ते.
मग त्यांना मदत मिळावी लागते का?
मिळावी लागते मदत. गरीब माणसं आहे ती, मग त्यांचे पैसे काय आहे आता, बसायला जागा नाही.
होय, तुमचं घर समोरच आहे ना? कशी परिस्थिती आहे बरं याची एकदम? आता ज्यांच्या समोर घर आहे त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया आपण. यांच्या समोरासमोर घर आहे, कसं त्यांची परिस्थिती कशी आहे ते बाबा?
लय गंभीर परिस्थिती आहे त्यांची आता सध्या तर. त्यांना राहायला पण जागा नाही, त्यांना खायला नाही, काहीच नाही. त्यांची सगळे भांडे हे सगळे उद्ध्वस्त झालेले आहेत. आम्ही मग पल्ल्या पल्ल्या लगेच उठून आलो बाहेर.
जरा उठा की मावशी.
आलो मग बघितलं तर मध्येच होते, त्यांना पण लागले पाठीला थोडस मार लागले त्यांच्या पाठी तिटा पल्ल्यात.
हात बांधून बसला तुम्ही.
ते आमची चुलतेच आहे तिथे.
हाताने करून खाते ते?
हो, हाताने स्वतः करून खात्यात.
एकटेच राहतात तिथं?
एकटे राहतात.
किती वाजता घटना घडली ती नेमकी काय?
पहाटे 4 वाजता.
तुम्ही गेला असाल ना तिथं?
हो, इथंच होतं ना उभारले सगळे. आमचे मालक, मुलगा, पुन्हा शेजारचे भाऊ, ते चुलते सगळेजण आले होते पळत पुण्याच्या त्यांच्या ते. मग शाळ्या काढल्या ओढून, त्यांना काढलं बाहेर सगळे, ते सगळे पाना बाहेर काढले. काय शेळ्या ला मार लागलाय, काय दगावल्या.
या घटनेवर काय वाटतं बरं तुम्हाला? काय मदत असं व्हावी असं काय वाटतं?
शासनानं मदत केली पाहिजे की त्यांना. त्यांचं सगळं उद्ध्वस्त झाले ना, मग त्यांना त्यांनी सगळी भरपाई करून दिला पाहिजे की त्यांनी आता कसं राहायचं, कसं त्यांनी हे करायचं त्यांनी. मग त्यांची जे काहीतरी त्यांचं जेवढी नुकसान झाली त्याची तर भरपाई त्यांनी करून द्यायला पाहिजे ना शासनाने. म्हणजे रात्री झाले ना पहाट.
कधी बघितलं तुम्ही ते?
आम्ही सकाळीच पहाटे बघितलं उठल्यावर. पोरं इथं चालू होतं काम, काम चालू होतं म्हणून ही शेळ्या तर एवढ्या वाचल्या आणि ती माणूस बी वाचला. तिघ जण होती मध्ये, हो का ही होता तानाजी बालू होता आणि ती आपा. इटा पडल्या त्यांच्या अंगावर, इकडे इकडे त्यांच्या पाठीत इटा पडल्या, पाठीत इटा पडल्या, सगळं त्याचं सामान खराब झालं. त्याची शेरड एवढी 2-3 दागावली, ते काय लंगडी झाली. एकटाच करून खातो, त्याला मुलं आहे ती दोन, पण सांभाळत नाही ती त्याची मुलं. बायको आहे, बायको पण कुठं राहते, मग ती एकटाच करून खाते. मग एकटा करून खाते तर त्याची त्याला काय त्याची नुकसान झाली तेवढी तरी मिळावी अशी अपेक्षा, बाकी काही नाही.
काय नाव आहे तुमचं?
झुंबरबाई अभिमान कांबळे.
बघा, इर्ला गावामध्ये रात्री घटना घडली आणि 2 दिवस झालं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये पाऊस सुरू आहे. पहिल्याच पावसामध्ये तुफान पाऊस झालेला आहे. रात्री रात्रभर पाऊस होता आणि त्याच्या अगोदरच्या दिवशी पण रात्रभर पाऊस होता. सलग 2 दिवस पाऊस पडला आणि त्या पावसामुळं हे जे घर आहे ना, हे मामाचं घर, हे बघा, ह्या शेळ्या आहेत या त्या पूर्ण मातीखाली होत्या, त्यांचा प्रपंच पूर्ण मातीखाली आहे. आपण ज्या ठिकाणी घटना घडली त्याच ठिकाणी येऊन नेमकं काय घटना घडली, कशी घडली घटना, हे तुम्हाला सर्व ग्राउंडचे रिपोर्ट दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव असं चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स 2 कोटी 40 लाख व्ह्युअर्स आहेत. बातमी कोणतीही असो, आम्ही थेट दाखवण्याचं काम करतोय. बातमी मोठी असो किंवा छोटी असो, बेधडक बेधडक मांडण्याचं दाखवण्याचं काम करतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींना आम्ही सुद्धा एक विनंती करतो की हे जे घर आहे या घरी तुम्ही नक्की या, भेट द्या, जेणेकरून समाजामध्ये दानशूर व्यक्ती असतील, सामाजिक संस्था असतील, ज्यांना मदत करायची असेल त्यांनी अशा कुटुंबाला जर मदत केली तर नक्की या कुटुंबाला आधार सुद्धा मिळू शकतो. कारण त्यांचा नंबर ह्या स्क्रीनवर मी दिलेला आहे, तुम्ही त्या मामाला थेट संपर्क करू शकता. इर्ला गावामध्ये, उस्मानाबाद धाराशिव तालुक्यातील इर्ला गावातील घटना आहे आणि पावसामुळे घर पडलं आणि घरामध्ये संपूर्ण त्यांचा प्रपंच जो आहे तो मातीखाली गेलेला आहे. मी तुम्हाला सर्व प्रपंच दाखवलेला आहे आणि एक शेळीचं पिल्लू सुद्धा इथं मेलं, शेळी मेली. याच ठिकाणचा प्रपंच आणि नेमकं इथं कसं पडलंय मातीच्या खाली, यांचा प्रपंच पूर्ण कसा मातीत गेलेला आहे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. सुदैवानं इथं त्यांचा जीव वाचलाय. मात्र आता ते जे आहेत कुटुंब उघड्यावर आहे, त्यांना आता सध्या खूप मोठी अडचण आहे. समाजातील दानशूर व्यक्ती असतील, लोकप्रतिनिधी असतील, यांनी या कुटुंबाला मदत करणं गरजेचं आहे. कॅमेरामन खंडोबळेसोबत मी हुकमत मुलानी, इर्ला, दावतपूर, उस्मानाबाद, धाराशिव.
ए आजी, काय झालं? लय पाऊस पडला काय?
2 दिवस झालं पाऊस आहे चालू. संध्याकाळी काय
परवा दिवशी मुसळधार होती बाबा.
पाऊस
2 तास तरी येऊन जागी होते तवर होता.
रातभर रातभर आहे पाऊस.
संध्याकाळी पहाटे पहाटे ते 4 वाजता.
जवळ आहे जरा, जवळ आहे. हा.
रातभर आहे हो.
मग आता किती म्हणजे कसा पाऊस होता? असं जोरात होता का बा?
जोरात नुसता लय जोरात.
पाणी एवढाला होतं. पन्हाळाट पाणी मायना गेलं. घरानेच पाणी बसलं एका भीत उलटली शेरड मेंढर मी.
इतके इच कडकल्या दोनदा.
कडकरीच्या खाली सुद्धा हातका झाला पण झाला होता.
करीत गेलं जाळ तटा तट उठ उठ बसला.
मग काय पंचनामे ती करायला आलं का नाही कोणी?
आली होती की बघा कोण, आम्हाला तर काय कळतंय कोण कोण आहे ते म्हणून.
काय समधी भीती समध्या उरल्या त्या.
लेकरं किती आहेत तुम्हाला?
मला चार पोर आहे ती मला.
हं? कुठं राहता तुम्ही?
इथंच राहते ती.
इथं इथे.
कोणत्या पोराजवळ राहता?
वामन जवळ राहते वा.
सून कोणती चांगलं सांभाळते तुम्हाला?
काय हो काही सांभाळते ना, म्हातारा मेल तसं सांभाळते.
किती नंबर?
तिसऱ्या नंबरची.
होय.
हा.
3 नंबरवर चांगलं प्रेम दिसते तुमचं.
काय करा, म्हातारा मेल्यावर सांभाळायला लागली ती बी आता. भाकर करू दिना, आंघोळ कर, आंघोळीला पाणी हाय, आंघोळ करते आई बाई.
आधी सांभाळत होते का नाही?
आधी आम्ही दोघच खातो आता.
नाही.